विनय ग्रुपच्या वतीनं विविध भागातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात देत त्यांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं.
सीनेच्या महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसून सीनेकाठची अनेक गावं आणि वाड्यावस्त्या या पाण्यात गेल्यानं ग्रामस्थ जणू उद्ध्वस्त झाले. अनेकांचे संसार उघड्यावर आल्यानं दररोजचा दिवस कसा काढायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. दरम्यान दानशूर व्यक्ती तसंच विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं या पूरग्रस्तांना मदत करण्यात येत असून सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील बांधकाम व्यवसायातील प्रसिद्ध अशा विनय ग्रुपच्या वतीनंही पूरग्रस्तांच्या दुःखात सहभागी होताना एक मदतीचा हात ही संकल्पना घेऊन पाकणी, रामहिंगणी, आष्टे, कोळेगाव या भागातील पूरग्रस्तांना साबुदाण्याची खिचडी तसंच ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. 1000हून अधिक साबू खिचडीचे पॅकेट्स आणि 1200 ब्लँकेट यावेळी वाटप करण्यात आले. इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे आणि सामाजिक कार्यकर्ते बाबूराव नरोडे यांच्या हस्ते विनय ग्रुपच्या स्टाफच्या प्रमुख उपस्थितीत याचं वाटप करण्यात आलं. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधला आणि त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना ऐकून घेतल्या आणि त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. विनय ग्रुपच्या वतीनं देण्यात आलेल्या या मदतीबद्दल पाकणी, रामहिंगणी, आष्टे, कोळगाव या भागातील पूरग्रस्तांनी विनय ग्रुपचे मनापासून आभार मानले आणि अशा कठीण प्रसंगी आधार दिल्याबद्दल समाधानही व्यक्त केलं.